राज्यातील शेतकऱ्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. निवडणुकीत गाजावाजा करून दिलेली कर्जमाफी व हमीभावाची आश्वासने पूर्ण होत नसल्याने शेतकरी नाराज आहेत. शासनाच्या विलंबामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर होत असून त्यातून शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कुटुंबियांचे हाल आणि शेती व्यवसायाकडे पाठ फिरवण्याची वेळ आली आहे. या पार्श्वभूमीवर काल छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या राज्यस्तरीय शेतकरी हक्क बैठकीत शेतकरी शेतमजूर हक्क संघर्ष समितीची स्थापना करण्यात आली. या बैठकीत शासनाला इशारा देत दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी मुंबई येथे राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीतील ठराव: शेतकऱ्यांचे कर्ज तातडीने माफ करणे, सर्व प्रकारच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित दीडपट हमीभाव, बोगस खते बियाण्यांवर नियंत्रण व गावागावात टेस्टिंग लॅब, शेतमजूर कल्याण महामंडळाची स्थापना, सर्व कृषी निविष्ठा जी एस टी मुक्त करणे, गावनिहाय पीक विमा योजना प्रभावीपणे लागू करणे. बैठकीला विजय जावंधिया, बच्चू कडू, महोदय जानकर, डॉक्टर अजित नवले, कैलास पाटील, अनिल घनवट, प्रकाश पोहरे, विठ्ठलराजे पवार, प्रशांत डिक्कर, विजय कुंभार, काशीनाथ जाधव यांच्यासह राज्यातील नामवंत शेतकरी नेते उपस्थित होते. तर राजू शेट्टी व राजेश टोपे यांनी ऑनलाईन माध्यमातून सहभाग नोंदवला. राज्यातील शेतकऱ्यांचा लढा आता निर्णायक टप्प्यात जात असून शासनाने तातडीने सकारात्मक भूमिका घेतली नाही तर येणाऱ्या काळात हे आंदोलन ऐतिहासिक होईल, असा ठाम निर्धार बैठकीतून व्यक्त झाला.